नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला एक अतिशय चविष्ट पौष्टिक नाश्ता म्हणजे मसूर डाळ पकोडे बनवण्याची रेसिपी सांगणार आहे. मसूर डाळ pakoda बनवणे खूप सोपे आहे आणि अगदी कमी वेळात ही रेसिपी तयार होते. हे पकोडे आपण चहासोबत किंवा फक्त स्नॅक्स म्हणून पण खायला खूप छान लागतात. तर चला बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य. मसूर डाळ, 2 वाट्या बारीक चिरलेले कांदे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, तिखट, मीठ, हळद, जिरं, ओवा आणि तीळ. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ काढून घेत आहे वाटण्यासाठी. यामध्ये मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे आणि 10-12 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे. असं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे दरदरीत. दरदरीतच वाटायचं आहे आपल्याला, पकोडे बनवायचे आहे त्यामुळे. आणि एका भांड्यामध्ये काढून घेते आहे. दुसरंही वाटण मी त्याचप्रमाणे करून घेतलेलं आहे. मसूरची डाळ मी 2 ते 3 तास पाण्यात भिजत घातलेली आहे, स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घातलेली आहे डाळ ही. असं वाटण पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये तिखट टाकून घेते, हळद, जिरं, तीळ, ओवा, मीठ चवीनुसार आणि भरपूर कोथिंबीर. तुम्ही यामध्ये पालकही टाकू शकता. मी बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. भरपूर कांदा आपल्याला घालायचा आहे, पकोडे म्हटलं की कांदा यायलाच पाहिजे. व्यवस्थित आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे इथे. आणि आपण याला 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवू. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण याला तळण्यासाठी घेऊ. मी ते लोखंडाच्या कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये या प्रकारे त्या पकोडे सोडून घेते. बघू शकता तेल गरम झालं की छान पकोडे असे वर येतात. यामध्ये आपल्याला सर्व पकोडे असे सोडून घ्यायचे आहे एक एक करून. आणि आपल्याला छान कमी आचेवर हे पकोडे तळून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवर आपल्याला हे पकोडे तळून नाही घ्यायचे आहे. याला 7 ते 8 मिनिटं लागू शकतात तळायला, म्हणून आपल्याला कमी आचेवरच सर्व पकोडे असे तळून घ्यायचे आहे. व्यवस्थित असं चालून चालून आपल्याला पकोडे तळून घ्यायचे आहे. हे सर्व गोल्डन होतपर्यंत छान आतमधून शिजलेही पाहिजे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता आपले सर्व पकोडे इथे तळून तयार आहे. आता आपण याला काढून घेऊ.
व्यवस्थित आपले पकोडे तळून झालेले आहे. मी आता याला एका प्लेटमध्ये काढून घेते. परफेक्ट आपले पकोडे इथे तळले गेलेले आहे. याच प्रकारे आपल्याला सर्व पकोडे फ्राय करून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे मी कमी आचेवर सर्व पकोडे फ्राय करून घेतलेले आहे, बघू शकता. आता आपले पकोडे सर्व करण्यासाठी तयार आहे. मस्तपैकी आपले पकोडे आता बनवून तयार आहे. तुम्ही याला सॉस सोबत किंवा ग्रीन चटणी सोबत खाऊ शकता. माझे व्हिडिओ बघण्याकरता तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.